नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मोडनिंब बाजार तसा आज कमीच भरलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, जसे की मोडनिंब बाजार असेल, सांगोला बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार अशा प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजार पाहायला मिळतात. तर आज आपण मोडनिंब बाजारातील गायींच्या किमती व त्यांचे रेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि बाजारच्या किमती आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बाजार आज खूपच कमी भरलेला आहे. चला तर मग आज आपण मोडनिंब बाजारातील वेलेल्या गायी असतील, पार्ट्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती जाणून घेऊया. त्याआधी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हे सत्तर हजाराला गाय गेले. नमस्कार बाबा, नाव आपलं?
नमस्कार, दिलीप अनंत चव्हाण.
काय वाटतंय आज बाजारामध्ये तुम्हाला?
काय बाजार दुधाचा भाव नसल्यामुळे गुराला सुद्धा दर लागा नाही तर.
दर लाग नाही,
हा, दुधाचा भाव तीस रुपये देतो मग तिने देत नाही संघवालं.
देत नाहीत.
हा, मग काय करायचं, शेतकऱ्याची लय अपदा चाललेली,
काय लोकांचं पहिलं अनुदान बी जमा झालं नाही आणि नवीनच तर काय सांगता येते नवीनच.
काय झालंच नाही. हा, नवीन काय दूध पस्तीस रुपये भावानं घ्यावा शासनानं, शेतकऱ्याला भाव द्यावा भरपूर.
हा,
तर पिंडीचा दर वाढवून होते दिली की तिकडं
आज आता ही गाय सत्तरला गेली, भाव असता तर कितीपर्यंत गेलेस?
पिंडीचा दर कमी करा. भाव असता दुधाला पस्तीस रुपये तर गेली असती लाखाच्या बाहेर.
लाखाच्या बाहेर गेली.
हा, पण दुधाचा भाव कमी असल्यामुळे लय अडचणीत आला शेतकरी.
बाजार पडले सगळे,
हा, शेतकऱ्याला कुठलाच आधार नाही, शेतकऱ्याला आई बापच नाही तर त्याला तर कसा आधार देणार दुधाला? हो नाहीतच जर चार दिवस पुढारी आला असं करू तसं करू काहीच नाही पुढाऱ्यानं, गपाची बसतेत पुन्हा.
व्यापारचे बसते ते.
तर शेतकऱ्याचं काय तर नियोजन केलं पाहिजे.
निम्म्या भावात विक्री करावी लागते, निम्म्या भावात द्यावं लागते.
हा हा, तर सूर लागतोय शेतकऱ्या.
हे गाय आहे लाखाला एकाची आता कमी दिली त्यांनी सत्तरला रेट नसल्या.
सत्तरला दिले, इतकं दर पडला.
तर नियोजन करावं शासनानं मनावर घेऊन जरा.
बरोबर आहे.
तर काय केल्यावर तुमचं समाधान होईल?
पस्तीस रुपये भाव दिल्यावर चाळीस पस्तीस होऊ द्या, काय अडचण येत नाही.
ते बी
हा, पेंडीचं म्हणते ते आमचं आणि त्याचं काय संबंध आहे, पण इकडं मरतोय ना शेतकरी.
दुसरी टॉपची गाय आहे बघा. ठेपा बघू शकता, चारी सडामधलं अंतर एकच नंबर. हाईट बघा, एकदम खांद्याला हाईट लागते यांच्या. व्यवहार चालू आहे, नोट घेतलेली आहे बघा. आप्पाच्या दावणीतली गाय आहे, ज्यांची मागच्या सांगोल्या बाजारामध्ये एक एकावन्नला विक्री झाली होती डेन्मार्क कालवडीची, त्याच टाईप मधलं हे कालवड आहे. कसं आहे कमेंटमध्ये सांगा. अं, दोन गोष्टी आहेत मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. अं, ज्या जाणकार लोकांना कमेंट म्हणजे माहिती आहे गाईतलं थोडं, त्यांनी बी कमेंट करून सांगावं की गाई घेताना काय बघितलं पाहिजे. बघू शकता लेग स्कोअर कसा आहे गाईचा, लेग स्कोअर, मांडी पातळ आहे, हाईट बघा, अं, चेहरा बघा, कान गोल आहेत, एका रेषेमध्ये कालवड आहे वरून, आणि गाईचं चारी सडे एक समान तुम्हाला दिसतील. बघू शकता, एक सुद्धा पुढं मागं वर खाली सड नाहीये. कासाला भरपूर ढिला आहे अजून, किती दूध पिळेल ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि अजून गाईमध्ये दुसरं काय आपण बघितलं पाहिजे ते पण कमेंटमध्ये सांगा. जाणकारांनी आपली कमेंट नोंदवावी. एक कमेंट तुमची खूप मोलाची असते, त्याच्यामुळे कमेंट करत राहा. आणि हे बाजारातलं टॉपचं कालवड कितीला जाईल ते पण सांगा. आपण कितीला दर त्यांचा चाललाय ते पण बघूया, कितीला मागणी झाली ते पण बघणार आहे. कालवड कट कसं वाटलं, आवडल्यास लाईक तर करायला विसरूच नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपा किती सांगितलं याचं? एक साठ. मागच्या बाजारच्या तुडीतलं कालवड आहे की, त्याला उजवाय त्या तुडीतला आहे. बर, दाताला दाताला चौस. नंबर सांगा की तुमचा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव
झिरो तीन चोपन्न.
झिरो तीन चोपन्न अकरा. बघ एकदम जोरात. नमस्कार. काय सांगितलं गायचं? एकतीस. दाताला दाताला जोळी. दूध किती देईल?
हा बारा तेरा बारा.
दूध बारा तेरा बारा तेरा देईल. कमी जास्त होईल काय?
हा होईल.
बघा गाय काय कोट्यातली आहे बघा, एकदम कोटबाज गाय, सडाला चांगले आहे. चोवीस लिटर कॅपॅसिटी सांगतोय भैया, एकतीस सांगतोय. व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल. नंबर सांगा की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
हा हा पंच्याऐंशी चौतीस. ती पण तुमचीच आहे?
हा एका लोड आपण ही वेलेली.
काय सांगितलं याचं? येलेलं आहे. दाताला सहा दात.
हा सहा दात.
पहिल्या वेताच आहे, दुसऱ्यांदा आहे.
नाही दुसऱ्यांदा.
आणि काय सांगितलं याचं?
हा तिथे एकदा.
एक दहा. एक दहाची पण आहे बघा, एक तीसची पण आहे. एकदम मापात गेल असं. हे पण चोवीस चालेल.
हा
बरं, अजून शे ही दोन दात आत, दोन दात कालवड आहे बघा, एकदम मापात.
हा ये बा ये बच्चा आहे. दोन दात आहे.
आपण पहिलं कालवड बघितलं तसंच लेग स्कोर त्याचा, आसाडामध्ये अंतर तयार एकदम जोरात, तोंड एकदम चांगलं, बुंड बांड कालवड आहे. याचं काय सांगताय?
हा एक चाळीस.
याचं एक चाळीस. व्यवहाराला बसल्यावर किमती कमी जास्त होत्यात. आवडलं तर बघा. सगळीच दावणीची ह्यांच्या बघा, एक से एक बडकर कालवड आहेत. चमक बघा, देखणं पण, उभं राहण्याचा ठेपा, आकार सडामधलं, कासाचं माप बघा. शिंदे कुरडू यांची दावण आहे बघा. नंबर दिलेला आहे तुम्हाला.
दो ही दोन्ही दोन दोन दात आहे, ती ती चार दात आहे.
बरं, पहिल्या वेताचीच वासर आहेत.
हा, पहिला वेळ.
त्याचं काय सांगताय?
हा,
त्याचं मधल्याचं एक चाळीस.
त्याचा पण एक चाळीस.
तर लाईव्ह व्यवहार आहे. गर्दी बघा काय झाली. तिचा लाईव्ह व्यवहार चालू आहे. झाला तर आपण कव्हरच करणार आहे. कितीपर्यंत सुटेल कमेंटमध्ये सांगा. एकतीस सांगितलंय. चोवीस लिटर कॅपॅसिटीचं काय. गर्दी बघू शकता माणसाची.
अहो पण ते मागितले तुम्हाला, तसं मी नाही टाकून नाही म्हणलेलं. अहो गाईचं कोणता विषय नाही, पण
एक चौस कालवड आहे बघा. चार दात,
ती दोन दात आहे.
हे दोन दात आहे.
ती चार दात.
तसं नाही, पण तुम्हाला मी काय म्हणतोय, गायचं दर काय तुम्हाला लावला किती दर?
हा, ही दोन दात.
व्यवहार कसा होतो बाजारात तो बघ कव्हर करतोय आपण. लाईव्ह व्यवहार पण घेतला पाहिजे, कारण बरेच लोक आम्हाला म्हणतात की एवढ्या किमती आहेत का बाजारामध्ये. तर तुमच्या समोर व्यवहार चालू आहे. काय किमतीनं दरानं गाय फुटते ती पण तुम्हाला कळेल.
सकाळी भावाने त्यांना बी सकाळ सकाळ
तुमचा अंदाज काय लागतोय तो पण कमेंटमध्ये सांगा.
काय ते काय राहणार नाही तसं.
बाकी बाजारातली दुसरी विक्री झाली बघा. अण्णा ढाणे यांच्या दावणीतला आहे.
लाव लाव लाव
तुम्ही घेतली मामा? कशी घेतली?
नव्वद लाख
नव्वद हजार फक्त. कुठलं गाव?
बोलत जावा की का वर कुठं
आ वर कुठेच आहे बघा मामा. नव्वद हजारला गाय घेतली, ताजी वेगळी. खाली काय?
आणतोले
खाली आणतोले. आणि गाईचं माप कसं आहे बघा, किती चालेल तुम्हाला काय अंदाज वाटतोय?
दोन टायमात पंचवीस
दोन टायमाचं पंचवीस म्हणून घेतलेले, काय विषय नाही. गाई मोठे आहे, कोटं बाज आहे, सडाला चांगले. नव्वद हजार.
विचार गेला काय थोडं काय बाळू म्हणजे आपल्या युट्यूबला जाईल.
नाव सांगा की मामा. गाव कवे. पहिली एकच, आता सध्या एकच घेतली तुम्ही?
एकच घेतली होती, एवढी घेतली.
दाताला कसे?
सहा दात.
सहा दात आहे. दुसरे वेत असेल.
गाडी गारवाला बरं का, गाडी गारवाला.
नव्वदला घेतली ना, जोरात भेटली. कशी आहे कमेंट मध्ये सांगा. नमस्कार मित्रांनो, आपण आलोय अण्णा ढाणे वस्तादांच्या दावणीला आलोय. बाजारातली प्रतिष्ठेची दावण आणि एकदम खात्रीशीर गाई तुम्हाला या दावणीला मिळतात. नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
आज किती गाय आणल्यात तुम्ही?
आज दहा गाय आहेत त्या, दोन म्हशी आहेत त्या.
दहा गाय आणि दोन म्हशी आहेत त्या.
हा,
आणि कालवड तुम्ही आणलेला आहे, एकदम कसं वाटलं घेताना तुम्हाला?
वासरू आदत आहे.
आदत आहे.
हा, वासरू एक नंबर जातीचं, पॅच चांगलं आहे.
हम्म, त्याच चांगलं आहे.
फक्त शेतकऱ्याने गडबड केली, त्याला पहिल्याच माझाला भरलं आणि त्याला जे सांभाळायला पाहिजे होतं भरल्यानंतर ते सांभाळलं नसल्या कारणानं त्याची कुडी बारीक राहिली, पण त्याची जात प्याच त्याचा ठेपा म्हणजे ती शास्त्र एक नंबरचं त्या वासराचं आहे सगळं.
हा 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 जात शास्त्र काय काय बघायचं बघा आपण. कातणी एकदम अंगाला चिटकून कातण आहे, दूध दिलं आणि चमक बघू शकता, एकदम रेशीम चमकल्यासारखं चमकतंय.
आदत आहे. हा, एकदम सुपिरियर वासरू आहे, आदत आहे.
आदत आहे अजून.
हा, त्याचं पंच्याहत्तर हजार रुपये.
काय सांगता मामा याचं? पंच्याहत्तर हजारामध्ये फक्त आदत कालवड.
हा,
किती दूध चालेल याचं?
तरी आठ आठ लिटर चालेल वासरू.
आठ आठ चालेल.
हा, बरोबर. पहिला रोला त्याची कुडी मोठी असती तर पंचवीस लिटर पिळायला पाहिजे वासरू.
पिळायला पाहिजे होतं, लवकर गडबड केली शेतकरी.
गडबड केली शेतकऱ्यांनी.
ह्याचं काय सांगताय?
ही दोन दात आहे, ती एक वीस ला सांगतोय.
दोन दात एकवीस, एकदम मापात.
हा, ही पण दोन दात आहे.
चमक बघू शकता, हे पण दोन दात आहे.
हा, त्याचं पण एकवीस आहे.
ह्याच
गेलेली आहे ती पाहुण्याच्या हातात गिराय काय ती.
ही एक चाळीस, त्याचं पण एक चाळीस. ही चार दात आहे, ही चार दात. कोणत्या जोडीचं कशी नाही आता?
चार दात आहे बघा, ताजं वेलेलं आहे.
ही चार दात आहे, ती सहा दात.
ज्युपिटर ब्रीडचं त्याला खोंड झालेला आहे. जर कोणाला सांभाळायचं असेल तरी पण ज्युपिटर एकदम जोरात ब्रीडचं वासरू खोंड झालेला आहे, चार दात.
चार ही दा चार दात आहे, दुसऱ्या हाताचं, ती दुसऱ्यांदा आहे.
दाक्षिला काय पडेल
आणि हे पण चार दात आहे.
सहा दात पुरं, सहा सहा दात पुरं दाताला शिल्लक आहे.
व्यवहार चालू आहे, नोट घेतलेली आहे.
पडेल.
हा, आणि ही चार दात आहे.
बरं, किंमत काय म्हणताय?
नाही, एक चाळीस एक चाळीस.
तिच्या एक नंबर बांडी भुंडी तुम्हाला वासर वीस प्लसची वासर तुम्हाला इथं तरणी भेटतेली. वेलेली म्हणलं वेलेली, हिचं माप बघा कसं लागलंय.
ए लगा काय तुम्ही मोहरी घाल बापा.
का तर त्यांच्या तीस चाळीस गाय आहे त्या दावणीला.
वस्तू बी आहे चांगल्या, आपला अर्ध्यातच राहिला.
ही दाताला चौसच आहे हे पण सात दुसऱ्यांदा.
ही सहा दात आहे, दुसऱ्यांदा येले. ती पड्याला ह्याच्या पड्याला येलेला जी आहे ना ती चार दात आहे.
हा
ती काल सकाळी येले, ही आता इथं आल्यावर बाजारात येले.
शी गाय जातीची वाटते आणि खाली पण कांडीतलं बघा ज्युपिटरचं वासर आहे.
खाली ज्युपिटरचं वासरू आहे ती. हा,
म्हणजे एकदम खात्रीशीर गाय तुम्हाला मिळतील बघा. मामा नंबर सांगा की एकदा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा सत्तावीस शहात्तर.
हम्म
बाजारा व्यतिरिक्त आपल्या घरनं पण जातात. पत्ता थोडा
घरनं घरनं गोट्यावरनं जाते ते, आपण बी गोट्यावर जातोय घ्यायला. सगळा माल शेतकऱ्याचा फिरून घेतलेला माल आहे.
फिरून घेतलेला माल, याच्यामध्ये लांबचा किंवा फसवेगिरी कुठली नाही.
लांबचा कुठला पासवा पशवीचा नाही, सगळा घरगुती माल गोळा केलेला माल आहे.
ह्या समोरचेच काय सांगतो?
हिची पंच्याहत्तर.
हा पंच्याहत्तर हजार फक्त बघा.
हा, हिला दहा दहा लिटर दूध आहे.
दहा दहा लिटर दूध आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक स्टेप मधल्या गायीनुसार किमती द्याव्या लागणार आहेत, पण वासरं बी तशी भेटणार आहे.
हा,
सांगून सगळं काय असेल ते.
सांगून पाडी तिला खाली
खाली पाडे बघा एकदम जोरात. आज दहा म्हशी पण आहेत, गाई पण, तुम्हाला वासरं काय पाहिजे ते मिळते. कुर्डूमध्ये जर बाजार नसेल तर ऍड्रेस सांगा की.
तीच दिली सकाळ सकाळ आता एक.
पहिली भवानी पहिला गुलाल पण बाजारातला ह्यांच्याच दावणीला झालेला आहे.
बोल.
कसा झाला?
उघडे बोलतो एक
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार फक्त.
ऐंशी द्या दोन्ही पैसे जागेल टेबल कॅश.
हाय की, असू दे की, नोट द्या हो, घ्यायला बोलायला नोट द्या.
एक नंबर. कशी वाटते कमेंट मध्ये सांग.
काय नाही, मालक स्वतः घेणार आहे मी तुम्हाला.